Start. So hi Sanket, review meeting and yes, one on one meeting करतोय आपण.
Hi sir, hi.
सगळ्यांकडून जाणून घेतोय की Pooinfotech मध्ये जेव्हा तू जॉईन केलास, तुझा प्रवास कसा होता, Pooinfotech कडून तुला काय भेटलं, अजून तुला Pooinfotech कडनं काय अपेक्षा आहे, राईट?
Yes. हां. ओके.
Pooinfotechला जॉईन करण्याआधी संकेत कोण होता, थोडंसं संकेतचं इंट्रोडक्शन, तुला Pooinfotech बद्दल कसं कळालं आणि तू कसं डिसिजन घेतलास की Pooinfotech join करायचं, सो ती स्टोरी सांग.
हां, हां. हां. हां, हां. ॲक्चुअली सर, मी संकेत पाठक. मी नागपूरचा राहणार आहे सर. ॲक्चुअली आधी Pooinfotech join करण्याच्या आधी सर मी एक नॉर्मल पर्सन होतो. म्हणजे एक इंट्रोव्हर्ट म्हणतो ना तसं होतो मी सर. ॲक्चुअली मला म्हणजे एकदम असं ऑनलाईन कोणाशी काही म्हणजे अननोन पीपलशी वगैरे बोलायचं एवढा काही कॉन्फिडन्स नव्हता. ठीक आहे. त्यानंतर मग सर मला मग मी MBA join केलं. मग MBAमध्ये सर मला आता सब्जेक्ट आहे डिजिटल मार्केटिंगचा. सो त्याला थोडंसं मी स्टडी केला. ठीक आहे. सो मग मला नाही का त्याच्यामध्ये इंटरेस्ट मला आला, इंटरेस्ट आला. तर मग मी त्याच्याविषयी थोडंसं रिसर्च जास्त करणं सुरू केलं हळू-हळू, की काय असतं, काय म्हणजे ते करायचं असतं वगैरे. मग त्याच्याविषयी मला थोडीशी डिटेल मिळाली. तर मग मला एकदम असं म्हणजे एकदम इंटरनेटवर सर एकदम अशी क्लिअरिटी नाही आहे, की त्यात एक्झॅक्ट करायचं काय असतं वगैरे. ठीक आहे. सो त्याच्यासाठी कोर्स लावणं असं मला तरी वाटतं, की जरुरी असतं. सो मग मी थोडंसं तरी रिसर्च केलं, की क्लासेसबद्दल वगैरे मी ऑफलाईन म्हणजे नागपूरला ऑफलाईन वगैरे बघितले. ठीक आहे. तरी मला काही कोणावर असं म्हणजे बघितले, जितके बघितले मी मला ट्रस्ट नाही बिल्ड झाला सर, म्हणजे इतर लोकांवर. मी ऑनलाईनही बघितले, काही दिल्लीचे होते, काही जयपूरचे होते, 1-2 जण मुंबईचेही होते. बट असं करत-करत Instagramवरती मला अल्गोरिदमनी आपली ॲड दिसली Pooinfotechची. राजकुमार सरांची ॲड होती ती सर तुमची. सो हां, तर तुम्ही तुमचं जे कन्व्हिन्स करायचं जे टेक्निक होती सर, ती मला खूप अपीलिंग वाटली.
राईट.
म्हणजे मला एकदम असं ट्रस्ट सारखं वाटलं, कारण तुम्ही त्याच्यात म्हटलं होतं की मराठीत शिकवणार आहे वगैरे. सो मला म्हणजे माझं मदर टंग मराठी असल्यामुळे सर मला एक आपलंसं वाटलं ते त्याच्यात. सो मग मी म्हणजे तुमचं जे वर्कशॉप होतं ते जॉईन करून बघितलं. ठीक आहे. मी ॲक्चुअली 3 वेळा आपला वर्कशॉप जॉईन केला सर. सो हां. <chuckles> फर्स्ट टाईम काय झालं, फर्स्ट टाईम मी केलं, की काय आहे बा एक्झॅक्ट आता बघूच, जर फ्री आहे. सो आपण बघू की काय आहे वर्कशॉपमध्ये. मग मी वर्कशॉप जॉईन केला. मग सर तुम्ही दोघं त्या वर्कशॉपमध्ये होतात. राजकुमार सरांनी इतकं चांगल्याने समजवलं सगळ्या गोष्टी की काय असतं याच्यात पुढे आपलं काय म्हणजे आपल्या वर्कशॉपमध्ये कसं कसं आपण शिकवतो वगैरे ते सगळं त्यांनी तुम्ही नीट समजून सांगितलं सर. त्याच्याने मला थोडंसं ट्रस्ट बिल्ड बिल्ड झाल्यासारखं वाटलं. पण तरी माझ्या मनात कुठे ना कुठे डाऊट होता. तो मी फर्स्ट टाइम आहे ना सर एनरोल नाही केला. ठीक आहे, मी ते तसंच जाऊ दिलं. मग नंतर मग वर्कशॉप एंड झाल्यावरती मग काही दिवस आहे ना माझ्या मनात तेच खटकत होतं. अरे आपण केलं असतं जॉईन तर चांगलं झालं असतं, चांगले होते सर, खूप चांगले शिकवत होते. बट आता ऑनलाईन म्हणजे सर आता वातावरण असं आहे की फ्रॉड वगैरे खूप होतात आहे. सो म्हणून तिथे एक मला प्रॉब्लेम होता की जर फ्रॉड निघालं तर उगाच आपले पैसे वाया जातील. सो म्हणून मग फर्स्ट टाइम मी केलं नाही. मग नंतर परत असंच पाहत पाहत आहे ना मला परत तुमची ऍड मला आली. मी म्हटलं या वेळेस तर आपण करू, आता आले ना, आता वर्कशॉप आहे परत, लकीली आहे. तर मग मी सेकंड टाइम तो वर्कशॉप जॉईन केला. मग तेव्हा करत करत तेव्हाही सर तुम्ही 20 मिनिट्स देता एनरोल करायसाठी. सो 20 मिनिट्स म्हणजे आपलं वर्कशॉप झालं की एंडिंगला 20 मिनिट्स देता. त्याच्यातही सर मी एकदम लास्ट लास्ट म्हणजे 2 किंवा 3 सीटा अवेलेबल होतात तेव्हा मी जॉईन केला, ते एनरोल केलं. मी खूप खूप विचार करून करून जॉईन केलं. मग म्हणलं ठीक आहे पाहू म्हटलं आता तर काय काय असेल ते. मग केलं मी फायनली. मग तरी पण मनात मग असा डाऊट होता की म्हणजे मग आता मी सगळं मी जॉईन केलं. मग घरच्या लोकांना सांगितलं की मी असं असं क्लासेस वगैरे म्हणजे जॉईन केल्यात बा, तर पैसे वगैरे द्याय म्हणजे हे एनरोल हे करून. सो मग ते काय तेच आहे ना, मग टिपिकल आपल्या घरचे की अरे ऑनलाईन नाही ना का ते फ्रॉडच असतं, ते असंच असतं. मग ते निगेटिव्ह वरनं सुरू.
बरोबर.
सो मग नाही म्हटलं मला नाही सर, मला म्हटलं मला सरांचं नाही का कुठे ना कुठे जेन्युइन वाटलं, म्हटलं मला ट्रस्ट झाला. मी 2 वेळा बघितलाय म्हटलं त्यांचं, बट मला छान वाटलं म्हटलं ते की आहे बा जेन्युइन.
बरोबर.
तर मग म्हणजे सगळेजण म्हणत होते माझे नातेवाईक इकडे तिकडचे फ्रेंड्स वगैरे, अरे नाही म्हणे ते असंच राहते तसंच राहते. नाही म्हटलं यार, मग मी माझ्या मनाचं ऐकलं की बा असेल काही ना काही जेन्युइन असेल, सर इतक्या चांगल्याने सांगतायत तर असेलच. तर मग झालं, मग सुरुवात केली मी हळूहळू, मग आपले आपले क्लासेस सुरू झाले. सो हा मग आपले क्लासेस सुरू झाले. मग सर थर्ड टाइम आहे ना <chuckles> क्लासेस सुरू झाल्यावरती मग आपला एक हे केला वर्कशॉप जॉईन नाही, 2 तारखेला आपले क्लासेस सुरू झाले. तर मी 30 तारखेचा वर्कशॉप थर्ड टाइम जॉइन केला. माझ्या मनात तेच होतं, म्हणजे लोकांनी भरवलं होतं, तर म्हटलं एकदा बघू की काही वेगळं तर नाही सांगत आहे का बा, म्हणजे प्रत्येक ह्याच्यात. पण तिन्ही वर्कशॉपमध्ये सर तुमचं एकच सांगणं होतं की जे सेमच होतं.
सेम.
म्हणून मग थर्ड टाइम मी सॅटिस्फाय झालो की बाबा आहे जेन्युइन.
राईट.
लकीली जेन्युइन भेटलं मला. हां.
बरोबर.
<chuckles> हां. आणि सर तुमचं जे म्हणणं होतं की आपल्या महाराष्ट्राच्या पोरांना पुढे वाढवायचा तुमचा एम आहे, ते मला खूप आवडलं. सो ती एक गोष्ट खूप आवडली मला. तर मग म्हटलं आहे बा चला, ट्रस्ट झाला मला तेव्हा थर्ड टाईमला. मग मी ते सुरुवात केली की मग हळू-हळू मग आपले क्लासेस सुरू झाले. मग ते आपलं रिलेशन बॉन्डिंग होणं सुरू झालं.
Right.
सुरुवातीला तर राजकुमार सर होते फेसबुक कॅम्पेन शिकवायसाठी वगैरे. सो मग हळू-हळू नंतर स्वप्नील सरही आले वेबसाईटसाठी वगैरे.
Right. Yes.
So हां, मग नंतर हळू-हळू झालं. मग सर लकीली मग नंतर आहे ना मला Pooinfotechमुळे इतके चांगले माणसं भेटलेत ना सर. माझ्या बॅचमधले जे रेग्युलर स्टुडंट्स आहेत, ती इतके चांगले आहेत, इतके कोऑपरेटिव्ह आहे की बा खूप. आणि सर तुम्ही दोघं म्हणजे ऑसम आहेत सर, ऑसम. म्हणजे तुमचं शिकवणं दोघांची पद्धत आणि जर नाही समजलं आलं तर तुम्ही 10 वेळा नाही 100 वेळा सांगता नीट आणि आपल्या मोठ्या भावासारखं समजून सांगता की काही टेन्शन नाही वगैरे. म्हणजे नर्व्हस झालेला मुलगाही, कुठला मुलगा राहो, मुलगी राहो, नर्व्हस झालेला असेल ना, तर तुमच्याकडून शिकून आहे ना सर, त्याला कॉन्फिडन्स नक्की बिल्ड होणार. ते मला गॅरंटी आहे सर त्याची.
100%, 100%.
हां. हो, म्हणजे मी स्वतः एक्सपिरियन्स केलेला आहे. मी स्वतः एक इंट्रोव्हर्ट होतो सर. म्हणजे मला जास्ती बोलायचं एवढं काही कॉन्फिडन्स नव्हतं. नंतर मग हळू-हळू तुमच्या लोकांशी बोलत-बोलत मला कॉन्फिडन्स चांगल्याने बिल्ड झाला आणि ते सक्सेसफुल. आणि आता माझी इंटर्नशिप चालू आहे सर. तर आता ते खूप छान काम चालू आहे आमच्या याचं क्लायंटचं वगैरे. तर छान वाटलं सर मला Pooinfotech join करून खरंच छान वाटलं.
100%, 100% की आता तुला इंटर्नशिप वरनं कळालं असेल की येस, लाईव्ह प्रोजेक्ट भेटतं, लाईव्ह काम करायला भेटतं, आपण Discussion करतो, सतत प्रेझेंटेशन, डिस्कशन, सतत मीटिंग, त्यामुळे एक फील येतं की yes, I am working somewhere आणि त्या Working कल्चरमुळे तुला जॉब लवकर लागला.
Yes. Yes sir. Definitely. हं. Yes sir.
सिम्पल लॉजिक आहे.
हां, सर.
आपले पोरं का सिलेक्ट होतात कळालं असेल तुला की आपला जॉब का लागतो, कारण तो कॉन्फिडन्स बिल्ड होतोय, तो एक्सपोजर मिळतोय आणि काय करायचं कामात हे आधीच शिकून घेता.
हां, येस सर. हो सर. नक्की, नक्की. हां, हां. येस.
त्यामुळे तुम्हाला जे इंटरव्ह्यू द्यायचा आहे, इंटरव्ह्यू क्रॅक करायचा आहे, ते सगळ्या गोष्टी तुमच्या काय होतात, इझी होतात.
हं. हो सर. बरोबर.
And you also feel that same, right?
अगदी बरोबर. Yes sir.
Right. मग आता तू मला मध्ये बनला होता की सर, मी क्लास जॉईन केल्यापासून माझ्या क्लासमध्ये, म्हणजे एमबीए जिथे मी करतोय तिथे पण मला खूप भारी वाटतं, म्हणजे जेव्हा मी बोलतो मार्केटिंग विषयी आणि तुझा मार्केटिंग सब्जेक्ट, सो तो एक्सपिरियन्स कसा आहे तुझा?
Definitely. हो. हो. हो सर. हां. हो, हो. एकदम मस्त सर. मग नंतर काय झालं, स्वप्नील सरांनी मला वेबसाईट शिकवली. ठीक आहे. WordPressवरती. मग मी असंच वेबसाईट जस्ट बनवली हां आणि ती इतकी भारी झाली ना सर, इतकी भारी झाली, की मी मग सरांनी सांगितलं तर मला कॉलेजमध्ये दाखव. मग कॉलेजमध्ये वगैरे दाखवली. सगळ्यांना म्हणजे माझ्या टीचर्सला, प्रिन्सिपलला आणि बाकीचे माझे जे स्टुडंट्स होते, फ्रेंड्स वगैरे त्यांना इतकी आवडली, की खरंच त्यांना तर भरोसाच नव्हता होत सर माझ्या फ्रेंड्सला, की ती मी बनवली आहे. <chuckles> तेच. <chuckles> की मी बनवली आहे.
100%. नाही ना, अचानक तू बदलला म्हणल्यावर भरोसा होणारच नाही.
हां.
त्यात एवढं टेक्नॉलॉजिकल साऊंड झालाय, तुला काही लॉग इन वगैरे करायचं, that is something different for them also.
हो. येस. Yes.
Yes, definitely त्याने तुला जरा कॉन्फिडन्स बिल्ड झाला असेल.
Yes sir आणि हां. ते माझे डिजिटल मार्केटिंगचे जे सर होते, तर त्यांना तर वाटत होतं, की बा या लोक म्हणजे आमच्या क्लासला म्हणजे एम-बी-एचे तर काही येतच नाही बा असं. मग त्यांना मी दाखवली, हे बघा सर म्हटलं, हे म्हणजे घेऊन गेलो होतो, ही मी वेबसाईट बनवली आहे म्हटलं. ही कुठून बनवली म्हणे, तू कसा शिकला? तुला येत होतं का? नाही. अरे म्हटलं सर आहे म्हटलं. <chuckles> सांग सांग शिकलोय म्हटलं मी. असं तसं.
राईट. आता तू सरप्राईज कर, चांगला जॉब लागला ना, चांगला पॅकेज घेऊन जा, मुद्दाम भेटून ये सगळ्यांना दाखव.
ते हो. नक्की, नक्की, नक्की sir.
There is a chance if you have great director with you किंवा great guru with you, then definitely तू काय करू शकतो, सक्सीड करू शकतो.
Yes. Yes sir. हां आणि हो सर.
एकदम सिम्पल, मेंटॉर पाहिजे.
हां. नक्की, नक्की सर. आणि सर आपल्या YouTubeवरती जर जे व्हिडिओज वगैरे ॲड वगैरे येतात ना, त्याच्यामध्ये मी कमेंट पण करतो नेहमी, की खरंच जेन्युइन कारण मी माझा एक्सपिरियन्स सांगतो सर, म्हणजे लोकांना नाही का ट्रस्ट नाही होत sir.
राईट,
First time, second time असं ट्रस्ट नाही होत, की बा असंच ॲड आहे, असंच आहे, तसंच आहे.
बरोबर,
असं होतं सर. म्हणजे म्हणजे एक कमेंट जेन्युइन राहिली ना, तर सर लोकांना ट्रस्ट व्हायला हेल्प होते. त्यामुळे मी एक कमेंट पण करतो म्हणजे.
राईट,
म्हणजे कोणीच कमेंट करत नाही सर, म्हणजे कोणी असं इन्व्हॉल्व नाही होत दुसऱ्याच्या ह्याच्यात. बट आता माझं तुमच्याशी इतकं चांगलं हे झालेलं रिलेशन बिल्ड, की <chuckles> मला काही असं वाटत नाही, की बा सर काही आपल्याला बोलतील, की असं का केलं, तसं का. बट आहे पॉझिटिव्ह तर आहे. खरंच जेन्युइन आहे तर जेन्युइन सांगणं, त्याच्यात काही हे नाहीये सर.
100%. आणि आपला हेतूच तो आहे की आपल्याला सगळं जेन्युइन व्हायचं आहे, Original and genuine.
हो. हो sir.
आपल्याला काही फेक करायचंच नाही, कारण आपल्याला कुणाची दिशाभूल करायची नाही. येस, आमच्यासोबत जुळला तर तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढणार का?
Yes sir.
येस, वाढणार.
नक्की.
इंटर्नशिप भेटणार का? ओरिजिनल इंटर्नशिप भेटणार, ओरिजिनल प्रोजेक्ट भेटणार, तुम्हाला गायडन्स भेटणार, मेंटरशिप भेटणार, सपोर्ट भेटणार आणि प्लस हाय पॅकेज सॅलरी भेटणार म्हणजे भेटणार.
हां.
That is what we are committed for you. म्हणजे ज्या दिवशी तू आमच्याकडे ऍडमिशन घेतला त्या दिवशी हे सगळं टेन्शन आम्ही घेतलं. तू फक्त चिल करायचं, रिलॅक्स करायचं आणि सांगितलेल्या गोष्टी प्रामाणिकपणे करायचं. आणि ऑब्व्हियसली तू असाइनमेंट पण पूर्ण जीव लावून केलास, त्यामुळे बघ तू मनापासून केला म्हणून तुझ्यात पण फरक आला.
प्रामाणिक. हां. Yes sir, सर. हां, सर, माझ्या 38 बॅच मधून म्हणजे इंटर्नशिपसाठी क्वालिफाय होणारा पहिला मीच आहे. <chuckles>
खूप झाला. कारण असा आपला रूल आहे, असाइनमेंट केल्याशिवाय, प्रेझेंटेशन केल्याशिवाय आपण इंटर्नशिपला घेत नाही.
सगळ्यात आधी. हो.
That is the rule.
हां, हां. बरोबर.
आणि त्यामुळेच प्रत्येक विद्यार्थी बघ तू, तुझा ग्रुप आता इंटर्नशिपचा प्रत्येक जण काम करू शकतो.
बरोबर. हो. हो, हो सर.
त्यामागे एकच कारण आहे, कारण प्रत्येकाने असाइनमेंट करूनच आले, प्रत्येकाने Presentation देऊन आले.
Yes, yes sir.
त्यामुळे तुझा इंटरव्ह्यू देण्याचा जो फेअर आहे, आता उद्या तू इंटरव्ह्यू द्यायला जरी बसला ऑनलाईन, लगेच बोलू शकतो, कारण ओरिजिनल केलाय.
हां. हो.
काही लागेल.
आणि सर तुमच्या दोघांचं शिकवण्याचं जे टेक्निक आहे ते इतकं भारी आहे ना सर, की त्याच्यात तर मी एक्सपर्ट झालोच आणि वरतून माझ्या बॅचच्या स्टुडंट्सलाही हेल्प केली आहे सर त्याच्यात. असाइनमेंट कंप्लीट करण्यात, म्हणजे त्यांना जे काही प्रॉब्लेम येतो त्याच्यात सॉल्व्ह करण्यात.
राईट.
म्हणजे म्हणजे दरवेळेला तुम्ही दोघं अवेलेबल नसतात, पण त्यासाठी मग मी त्यांची हेल्प करायचो, की जेव्हा तुम्ही लोकं अवेलेबल नाहीये.
नाही, तोच आपला मोटिव्ह आहे. राईट.
हां.
एक आपला पेअर टू पेअर सिस्टीम बनवायचा आहे, जेणेकरून तुम्ही सगळे एकत्र जुळला पाहिजे, एकत्र ग्रो केला पाहिजे आणि एकमेकांना हेल्प करायचं आहे.
हो सर. नक्की. या.
कारण तेही जॉबला जाणार, उद्या तू जाणार, मी ऑलरेडी जॉब करतोय.
हो.
सो आपण सगळे काम करत करत एकमेकांना मदत केली तर 100% सगळे ग्रो होऊया. Swapnil sir, तुमचे काय प्रश्न आहेत?
Yes sir, yes.
येस. जसं संकेत म्हटला की सर मी ऑनलाईन खूप जागी चौकशी केली होती. जसं माझंही संकेत सोबत पहिलं बोलणं झालं होतं तेच झालं होतं. सर म्हणे ऑनलाईन सर नसतं सर, शिकवतच नाही सर.
<laughs> Yes.
आणि त्यात तर संकेत नागपूरचा. <laughs> सर म्हणला सर तुम्ही पुण्यामध्ये आहात, खरंच सर शिकवता का सर, खरंच कंपनी आहे का?
हो. हं.
संकेतने मला वाटतं क्लास चालवायच्या अगोदर मला वाटतं 6-7 वेळा कॉल केला, जास्त झाला असेल. सर क्लास चालू होणार आहे का सर,
हो. हो, हो सर. केला होता, केला होता.
क्लास चालू होणार आहे का सर, सर ते तारखेला त्याच चालवणार का सर?
हं.
<laughs>
<laughs>
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे संकेत, जसं तुला मी सांगितलं होतं की बाबा संकेत तू टेन्शन घेऊ नको, तू मोठ्या भावाकडे शिकतोय, बिंदास राहा.
केला. हं. हो सर.
तुला असं कधी जाणवलं की अरे मला सर डाऊट आलाय, मी सरांना कसं विचारू, सर मला सांगतील का, सर ओरडतील का, कधी वाटलं असं जाणवलं तुला कधी?
नाही, नाही सर. म्हणजे कधी पण मला काही प्रॉब्लेम आली, कुठले Facebookमध्ये राहो, Google Ads मध्ये राहो, आपला WordPressमध्ये राहो, कुठल्याही टॉपिकमध्ये, जितके टॉपिक आपण शिकलो, Google Ads, Facebook Ads, WordPress है ना, आणि अजून अनालिटिक्स वगैरे, मला कशातही डाऊट आला ना, मी ताबडतोब एक तर मेसेज केला. मेसेज जर नसेल सीन झाला तर मी डायरेक्ट फोन केला. मग तेव्हा माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. आणि जेव्हा जेव्हा जर तुम्ही अवेलेबल नसाल, कुठल्या मीटिंगमध्ये असाल, तेव्हा मला शालमली मॅमने वगैरे हेल्प केलेली आहे सर.
तुमचाही खूप हां.
100% पूर्ण टीम आहे जी तुम्हाला हेल्प करेल. आम्ही नसलो, कारण स्वप्नील सर पण थोडे बिझी असतात, बट येस, डेफिनेटली मदत मात्र तुम्हाला भेटणार. Yes Swapnil sir, continue.
Yes. आणि जसं तुला इंटर्नशिप म्हटलं होतं की इंटर्नशिप मध्ये तुला लाईव्ह प्रोजेक्ट भेटतील, तुला खरंच लाईव्ह प्रोजेक्ट भेटले का?
हां. हो सर. हो सर, नक्की. म्हणजे आता सुरूच आहे. म्हणजे माझ्याकडे 2 प्रोजेक्ट आहेत सर. एक म्हणजे 2-2 क्लायंटचे वेगवेगळे कामं आहेत. तर दिवस कधी निघतो ते कळतच नाही. म्हणजे चालूच राहतो आमचा दिवस.
आणि जसं सांगितलं होतं, आता यांना मी काय सांगितलं होतं की एक तुमचं टीम आहे, एक फॅमिली आहे, असं तुला कधी जाणवतं का की बाबा मला सर येतं म्हणून मी दुसऱ्याला नाही सांगणार?
हो सर.
कारण आपल्या स्कूल कॉलेजमध्ये कसं असतो, मला येतंय मी त्याला नाही सांगणार, माझ्या पुढे गेलं तर काय करेल. तिथे तसं तुला कधी जाणवलं का ह्याच्यामध्ये?
नाही. नाही, नाही सर, नाही. म्हणजे असं कधीच जाणवलं नाही, की मला येतं तर मी याला कशाला सांगू वगैरे. म्हणजे माझं तर असाच म्हणजे भाव आहे, की पहिले आधीपासून मला जे येतंय ना, ते दुसऱ्याला यायला पाहिजे, की त्याला हेल्प करणं, हे हेल्पिंग नेचरचा आहे सर माझा आधीपासून.
तिथं बाकी तुला टीम मध्ये पण जाणवलं ना की बाबा नाही सर ते सगळे हेल्प करतात, की सर तो सांगत नाही सर त्याला येतंय म्हणून, असं कधी जाणवलं का?
हां.
कधीच नाही.
नाही, नाही. नाही सर, कधीच नाही.
कारण आपण एक फॅमिली बिल्ड करतो, सगळ्यात महत्वाचं फॅमिली बिल्ड करतो.
हो, फॅमिली. खरंच.
आणि जसं तू सांगितलं की सर पहिलं म्हणणं होतं तुमचं की सर वेबसाईट डिझाईनिंग करणं खूप अवघड असतं सर.
फॅमिली बिल्ड.
मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं 5 दिवसानंतर बोला.
हां, हां. <chuckles> नाही.
5 दिवसानंतर याने असलं भारी वेबसाईट बनवलं. <chuckles> याला
<chuckles>
त्याची वेबसाईट मी डेमो सेशन मध्ये पण दाखवतो.
Yes yes. आणि
Thank you sir, thank you. <chuckles>
सगळ्यात महत्वाचं सर, याला घरातल्यांना पण विश्वास नाही बसला की माझ्या मुलाने वेबसाईट बनवलंय ते. <chuckles>
हां, हां. Right, right. Yes, right. माझ्या घरच्यांचं राहिलं तर सांगायचं. ते म्हणजे ते विश्वासच नव्हते करत.
<chuckles>
"अरे खरंच तू बनवली आहे? चल काही सांगते." ते असं चालू होतं की नाही म्हटलं खरंच मी बनवली.
ॲक्चुअली
राईट, म्हणजे हा लेवलचा कॉन्फिडन्स तुला Pooinfotech मधनं भेटला, राईट?
सांगण्याचा उद्देश काय,
हो, नक्की, नक्की सर.
आणि जो संकेत पहिला संकेत होता, जो क्लास जॉईन करायच्या अगोदरचा संकेत आणि आत्ताचा संकेत, ह्याच्यामध्ये तुला काय फरक जाणवतोय?
सर पुष्कळ पुष्कळ फरक आहे. पहिला म्हणजे तर कॉन्फिडन्सचा फरक आहे सर. खूप जास्त कॉन्फिडन्स आला आणि पहिले म्हणजे एवढं काही म्हणजे जाणवत नव्हतं मला, की काय असतं. म्हणजे मला सर इंटरव्ह्यूचा मला खूप भीती वाटायची, की जॉब इंटरव्ह्यूला जाऊ, की त्याला काय प्रश्न विचारतील ते लोकं, काय नाही. आता जसं-जसं मी Pooinfotechमध्ये जॉइन आलो, मग मला जसं एक्सपिरियन्स आले, तर मला सर हा कॉन्फिडन्स आहे, की मी आता पुण्यातल्या कुठल्याही कंपनीत जर जाईल इंटरव्ह्यू द्यायला, तर मी हां, म्हणजे 95% तो इंटरव्ह्यू क्लिअर करणार.
100%.
100%. हेच कॉन्फिडन्स महत्वाचं आणि हे कॉन्फिडन्स कुठून येतं?
विथ
ज्यावेळेस ॲक्च्युअल तुम्ही एखाद्या राईट माणसाबरोबर जुडता. कारण घरचे पण तुम्हाला काय सांगतात की बाबांनो चांगल्या माणसांसोबत राहा, तुमचं चांगलं होईल.
हं.
कारण लक्षात ठेवा हाच फरक आहे.
Yes sir.
कारण शिकवणारे भरपूर आहेत, त्यांना शिकवायचं काय, सिलेबस संपवायचा आहे. आम्हाला सिलेबस संपवायचा नाही, आम्हाला ते समजून समजून शिकवायचं आहे. कारण आमचं फक्त माइंडसेट तोच आहे. कारण की आपल्या ह्या क्लासमध्ये सगळेच आहेत, जसं की 12वी आर्ट्सवाला असेल, BA, BCom, MCom, degree, डिप्लोमावाला पण येतोय. कारण त्यांना त्यांच्या प्रत्येकाचा माइंडसेट डिफरंट डिफरंट आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना समजल्या पाहिजेत.
हां.
सो त्याच्या पद्धतीने आपण शिकवतोय. कारण ह्याच्यामध्ये काही असे पण लोक आहेत की ज्यांचं करिअर 5 वर्षाचं गॅप आहे सर, 10 वर्षाचं गॅप आहे. आणि काय काय तुझ्याबरोबर असे पण होते की सर माझं डिजिटल मार्केटिंग झालंय, 5 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मला, ते पण तुझ्याबरोबर होते, बरोबर. पण त्यांनाही सांगितलं की बाबा तुम्ही पहिल्यापासूनच शिकायचं. कारण का, कारण त्याचा माइंडसेट तसा तयार करतो आपण. आणि सगळ्यात महत्वाचं आपला आणि त्यांच्यामध्ये डिफरन्स तोच आहे. कारण शिकवणारे पण भरपूर आहेत, पण जो राईट गायडन्स आणि राईट जे शिकवण्याची पद्धत आहे ते महत्वाचं असतं. कारण शिकवणार तर सगळे शिकवतात, पण कॉन्फिडन्स आणि करून घेणं हे आमची जबाबदारी.
हो सर, नक्कीच. हां.
जसं तुला पहिले पण बोललो होतो मी की संकेत क्लास जॉईन करतोय, ओरडा खायला लागणार.
हां, हां, सर बरोबर.
<laughs>
<chuckles> हो, ते तुम्ही म्हणजे राजकुमार सरांनी म्हटलं होतं आणि स्वप्नील सर तुम्ही म्हटलं होतं, की नंतर आता शिकवत आहे, आता शिकवून घ्या. मग नंतर जर चुकला तर मग ओरडणार पण चूक झाली की.
सांगण्याचा उद्देश असा की तुम्ही चुकलाच नाही रे, कारण तुम्ही प्रॉपर असाइनमेंट, प्रॉपर सगळ्या गोष्टी केल्या आणि सगळेच्या सगळे हुशार झाला रे, हे महत्वाचं आहे.
हां. हो. हो सर.
कारण की जसं की संकेत पाठक मला वाटतंय 38 बॅचचा आहे तू, बरोबर? ऑलमोस्ट मला वाटतं सगळ्या बॅचमध्ये पहिला शांत बसणारा मुलगा आणि आता इंटर्नशिप मध्ये सगळ्यात जास्त बोलणारा पर्सन कोण असेल तर तो संकेत पाठकच आहे.
हो सर.
<laughs>
हां, हां. <chuckles> खरंच.
सगळ्यात कमी बोलणारा पर्सन
संकेत हुशार आहे. मी नेहमी म्हणायचो संकेतला क्लासमध्ये म्हणजे संकेतला थोडस फक्त पुशची गरज आहे, बाकी सगळं संकेतला माहिती की करायचं तर आहे आपल्याला, कारण माघार नाही आहे इकडं.
सर.
100%.
हो.
आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न, तुला जर कोणी विचारलं की बाबा डिजिटल मार्केटिंग करायचंय सर, मी नागपूरचा आहे आणि सर मी ऑफलाईन करू की ऑनलाईन करू, तू काय सजेशन देशील लोकांना?
हां. सर ते डिपेंड करतं म्हणजे शिकवण्याच्या पद्धतीवर. जसं आपलं Pooinfotechची पद्धत एकदम भारी आहे. ठीक आहे. तर मी जर कोणी मला जर येऊन विचारेल ना, की कुठला क्लास वगैरे लावू, मी सर Pooinfotechला रिकमेंड करणार, की म्हणजे खरं मी 2-3 जणांना केलंही आहे, पण त्यांचं काहीतरी कामामुळे जमलं नाही. पण मी केलंही आहे. त्यांचं म्हणजे तुमचं वर्कशॉपचं वगैरे लिंक मला नेहमी कम्युनिटी ग्रुपमधून येतो WhatsAppमध्ये. सो मी ते लिंक त्यांना फॉरवर्ड पण केलेली आहे. म्हणजे सर आता बाकीच्या क्लासेसमध्ये कसं ते रेकॉर्डेड व्हिडिओ देऊन देतात तुम्हाला. ठीक आहे. आणि आपल्या इथे कसं लाईव्ह क्लासेस होतात. ठीक आहे. वरतून आपल्याला लाईव्ह क्लासची रेकॉर्डिंग पण मिळते. जर शिकवल्यानंतरही काही जर डाऊट राहिले तर ते क्लिअर व्हायसाठी आपले रेकॉर्डेड व्हिडिओ मिळतात. ठीक आहे.
तर सर, ही पद्धत मला छान वाटली आणि मी Pooinfotechला रिकमेंड करील सर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, जसं आता ते येतील, पण तुला ज्यावेळेस जॉब लागेल त्यावेळेस येतील. मग त्यांना वाटलं की अरे नाही, संकेत लागला, माझ्या बरोबर होता, पण ह्याने एक्स्ट्रा काय केलं. त्याच्यानंतर त्यांना समजतं की अरे संकेतने हे क्लास केलं होतं. तू Pooinfotechला 100 पैकी किती गुण देशील, किती मार्क्स देशील?
हां, हां. सर, 100 पैकी मी Pooinfotechला 99 देईल सर.
Okay, thank you.
एकदम भारी. खरंच, खरंच भारी आहे sir.
Great, great, great Sanket, thank you so much for your time and your review.
Thank you sir.
आणि असाच लोकांना इन्स्पायर कर, स्वतः पण इन्स्पायर राहा, लोकांना मदत कर.
Yes sir.
तू पण चांगल्या पोझिशनला जा आणि लोकांना पण चांगल्या पोझिशन वरती घेऊन जा.
हां.
आणि येस, जर संकेतची स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर नक्की, जर तुम्हाला डेमोस्ट्रेशन आवडलं असेल किंवा तुम्हाला डेमोस्ट्रेशन करायचं असेल तर खाली सरांनी लिंक दिला असेल कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शन मध्ये, त्याला क्लिक करा किंवा सरांना कॉल करा.
Yes sir.
धन्यवाद. Thank you Sanket, thank you Swapnil sir.
Thank you.
Okay, thank you sir, Rajkumar sir, thank you Sanket.
Thank you sir. Thank you sir.
Bye bye.
Thank you sir. Bye sir. Bye. Bye.
Bye bye.